जी घटना घडली अतिशय हृदयद्रावक घटना आणि ही घटना याच्या आधी सुद्धा 20 दिवसामध्ये 3 घटना लागोपाठ घडलेल्या आहेत आणि खरं तर ह्या तीनही घटना दिवसाच घडलेल्या आहेत. जर रात्रीचा असतं तर गोष्ट वेगळी आहे, परंतु दिवसा सुद्धा ह्या घटना घडत आहेत. मग दिवसा जर घटना घडत असतील तर शेतकऱ्यांनी वागायचं कसं, शेतात काम करायचं कसं आणि शाळेतल्या मुलांनी शाळेत जायचं कसं? या निमित्तानं मी या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती करतो की आपण रात्रीमध्ये सरकार बदलता, रात्रीमध्ये पक्ष फोडता आणि रात्रीमध्ये तुम्हाला लागल ते कायदे पारित करा. आपण या बिबट्याच्या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन योग्य तो कायदा करावा अशी मी आपणास विनंती करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आपण या ठिकाणी आलात.
खेडच्या घटनेची सगळ्यांनी अतिशय गांभीर्याने दखल घेऊन अनेक आंदोलनं केली. जवळपास 56 लोकांचा बळी त्या परिसरामध्ये बेट भागामध्ये गेलेला आहे. पंचतळ्यावर त्या दिवशी भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये प्रचंड मोठं आंदोलन झालं. माता भगिनी होत्या, शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या. काल देखील पंचतळ्यावर आंदोलन झालं, रोडेवाडी फाट्यावर आंदोलन झालं. आम्ही देखील रोडेवाडी फाट्यावर आंदोलनामध्ये सहभागी झालेलो होतो. परंतु घटनेचं गांभीर्य हे शासन आणि प्रशासन घेत नाही. त्यामुळं राज्य शासनाचा हा प्रश्न, परंतु लोकप्रतिनिधी एकमेकाच्या अंगावर झटकत असतात, म्हणजे हा केंद्र सरकारचा प्रश्न आहे. त्यामुळं सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेतला की हा आंदोलन, हा रास्ता रोको हा पुणे नाशिक महामार्गावर नंदी चौकामध्ये करण्याचं ठरलं. त्याप्रमाणे आपण सगळेजण या ठिकाणी आलात. आंदोलन हे अतिशय शांततेच्या मार्गाने चालू आहे. आपला जो महत्त्वाचा प्रश्न आहे, बिबट्याचा प्रश्न आहे, आपण सगळ्यांनी मागणी या निमित्ताने केली पाहिजे की या भागामध्ये बिबट प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर करावं. एक नॅशनल डिझास्टर म्हणून त्यांनी जाहीर करून प्रत्येक कुटुंबाला 25,000 रुपये महिना त्यांनी मदत म्हणून शासनाने द्यावी. कारण आजच्या काळामध्ये एकाही कुटुंबातील परिवारातील माणसाला बाहेर जाणं शक्य झालेलं नाही, अशक्य झालेलं आहे. आपण बघत आहात की आता त्याची शिवन्या गेली, आज तिचा भाऊ गेला. एकाच कुटुंबातील जर चार चार लोक मुलं जायला लागले तर ही अतिशय भयानक घटना आहे. त्यामुळं घटनेचं गांभीर्य शासनाने घेणं गरजेचं आहे. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की शासनाचा एकही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्या भागामध्ये गेला नाही.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी 10 कोटी रुपये या परिसरामध्ये पिंजरे खरेदी करण्यासाठी देऊ असं जाहीर केलेलं होतं, परंतु अद्याप त्यांनी हा निधी तिकडे दिलेला नाही. करमाळ्याला जो बिबट्याचा निवारणाचा जो पॅटर्न त्यांनी राबवलेला होता, एक महिन्यामध्ये जवळपास 600 कोटी रुपये खर्च करून त्या भागातले सगळे वाघ आणि बिबटे त्यांनी त्याचं निवारण केलेलं होतं. हा प्रश्न फक्त बेट भागापुरता मर्यादित नाही. आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या एवढी प्रचंड आहे. मगाशी मला एका आमच्या सहकारी मित्रांनी फोटो दाखवला की व्हिडिओ दाखवला, पिंपरखेडला पकडलेला बिबट्या हा देवगावच्या जंगलामध्ये नेऊन सोडला. ही अतिशय भयानक गोष्ट आहे. त्यामुळं पुढचा काळ म्हणजे एवढं भयभीत सगळे हे लोक झालेले आहेत की भारत पाकिस्तानवरच्या सीमेवरच्या लोकांना देखील एवढी भीती वाटत नाही, एवढी भयानक भीती आपल्या लोकांना वाटायला लागलेली आहे आणि शासन याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्यामुळं आजचा हा रास्ता रोको आपला आहेच, परंतु जर आज देखील त्यांनी काही आपल्याला ठोस अशा प्रकारचा जर काही निर्णय सांगितला नाही तर पुढचं आंदोलन हे लोकप्रतिनिधींच्या घरावर होईल. आणि ही जी जबाबदारी आहे ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीत तर मी अतिशय गांभीर्याने या गोष्टीकडं सांगतो की लोकप्रतिनिधींनी आपण जरा थोडंसं आता लोकांचा उद्रेक जर तुम्ही काल पाहिला असता तर अतिशय लोक सहनशीलतेचा लोकांचा अंत झालेला होता. आणि यापुढे देखील तुम्ही लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असं मी या ठिकाणी सांगतो. अतिशय गांभीर्यानं आपण या घटना घ्याव्यात, अन्यथा पुढच्या काळामध्ये लोक जर रस्त्यावर उतरले, लोकांचा उद्रेक झाला, माता भगिनींचा उद्रेक झाला तर पुढच्या काळामध्ये गंभीर परिणाम हे सगळ्यांना भोगावे लागतील. मला हे असं मी या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो. हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, बिबट्याचा प्रश्न आहे, हा प्रश्न निवारण्याचं काम शासनाने त्वरित करावं, वन खात्यानं त्वरित करावं, अशा प्रकारची मागणी या सगळ्या आंदोलकांच्या वतीनं मी करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. हा जो मोर्चा आहे हा लोकांचा मोर्चा आहे, हा कोणत्याही पक्षाचा मोर्चा नाही. त्यामुळं सगळ्यांनी माझी विनंती आहे की कोणत्याही प्रकारचं मोर्चाला वेगळं वळण लागणार नाही अशा प्रकारची सगळ्यांनी दखल घ्यावी. कोणत्याही प्रकारची प्रक्षोभक वक्तव्य या ठिकाणी करू नये आणि या मोर्चाला विध्वंसक वळण लागणार नाही याची दखल प्रत्येक आंदोलकांनी या ठिकाणी घ्यावी. कारण जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो बिबट निवारणाचा प्रश्न आहे, तो प्रश्न आपल्याला महत्त्वाचा सोडवायचा आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत.
म्हणून नाही तर सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि प्रथमतः आपण बसलोय, प्रथमतः या ठिकाणी सत्ताधारी जे पक्ष आहे त्यांचा निषेध आहे आणि विरोधी पक्ष आहे त्यांचा सुद्धा निषेध आहे. कारण विरोधी पक्ष बी आहे ना तोंड मुठ गिळून आहे आणि आपल्या जे आपल्या लेकराबाळांवर जे हल्ले होतात हे फक्त वाट पाहतंय, कोणतरी भांडवल करतंय, कोणतरी सत्ताधारी सांत्वन करतो आणि कोणतरी आहे ना निधी देऊन गप्प बसवतो. परंतु आपला जीव पैशा इतकाच मोलला आहे.
तर या ठिकाणी जे कोणी मदत करतात पैशाची, तर त्यांना एकच सांगणे का बिबट्याला आहे ना तुमचा मुलगा द्या, आम्ही तुम्हाला मदत करतो. 50 लाखाची 1 कोटीची आम्ही सामान्य नागरिक मदत करतो, फक्त तुमचं पोरग सोडा बिबट्यामध्ये. आणि यापुढे जर हल्ले नाही थांबले तर हे वनपाल, वनरक्षक आणि त्यांचे काय आरोप जे अधिकारी यांना तर खरं पाहायला गेलं तर जंगलात बांधून ठेवलं पाहिजे आणि इथून पुढे तेच होणार आहे. आणि हे मंत्री संत्री कोण, आता मागच्या वेळेस 8 दिवसापूर्वी पिंपरखेडला पंचतळे या ठिकाणी घटना घडली. त्या ठिकाणच्या नागरिकांनी एकच मागणी केली का त्या ठिकाणी कलेक्टर आणि वनमंत्री आले पाहिजे, परंतु वनमंत्र्यांना यायला टाइम नाही, कलेक्टरला यायला टाइम नाही आणि त्या ठिकाणी पोकळ आश्वासनं देतात. त्या अगोदर एक आजी वारली, 200 पिंजरे लावतो म्हटले, तुमचे 200 पिंजरे गेले कुठं? आणि तुम्ही म्हणता नरभिक्षक बिबट्या पकडलाय, परंतु तुम्ही तो टेस्ट केलाय का, त्याचा DNA taste केलाय का, हा नरभक्षकाचा आहे का? कोणताही बिबट्या पकडायचा, जनतेला खुश करायचं, जनतेला सांगायचं का नरभिक्षक बिबट्या पकडला. आज आमच्या बी माळरानाला माळुंगे पडवळ या ठिकाणी किती बिबटे रात्रीचे सोडल्या जातात या वन अधिकाऱ्यांकडून. आणि पहिली गोष्ट, हे सोडायचं काम नाही त्यांचं. तुम्हाला जंगल एवढी नाही तर 5-5 एकर सामान्य जनतेला तुमचं जंगल द्या, आम्ही तिथे आहे ना आम्ही बिबट्याची राहायची सोय करतो. आणि वेळ आली तर बिबट्याला काही खायला नाही भेटलं तर हे राजकारणी जे असतील त्यांना आम्ही तोडून त्या जंगलामध्ये सोडून देऊ का त्यांना खायचं खाऊ द्या आणि त्यांना त्यांचा आदिवासी तिथे राहू द्या, परंतु आम्हाला त्रास नकोय, आमच्या लेकरा बाळांना त्रास नकोय. आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी आज खरंच आहे ना जिकरीचं होतंय. आज पिंपरखेडला घटना घडली, जुन्नरला आहे, आंबेगावला आहे. आज आपण काय परिस्थितीमध्ये जगतोय? आज इलेक्शन मध्ये मोठमोठी पॅकेज देतात, इलेक्शनला मतदान रुपये ना पैसे वाटतात, परंतु या बिबट्याच्या उपाययोजनाबद्दल पिंजरा खरेदी करण्याच्या संदर्भात काल कोणीतरी मेसेज ग्रुपला व्हायरल केला. या ठिकाणी एक मेसेज होता का एक नेता एका नेत्याजवळ गेला, तालुक्याच्या प्रतिनिधीजवळ, आणि त्यांना मागणी केली का भोंग्याची गाडी फिरवा, परंतु तालुक्याचा नेता म्हटला आमची कामं नाही. अरे मग ही कोणची कामं आहे? या आमदार खासदारांची कामं काय? का जनता मेल्यावर फक्त सांत्वन करायला यायचं?
परवा मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे वडील चालले होते, बिबट्यांनी झडप मारले आणि ते पडले. झडप मारले त्यावेळी पडल्यावर त्यांचा खुबा मोडला, जखमा झाल्या आणि ते पडल्यावर त्यांच्या मागे एक माणूस स्वतः ओरडल्यामुळे बिबट्या पळून गेला. फॉरेस्ट अधिकारी म्हणतात की त्याला जर नखं लागली, जखम झाली तरच आम्ही नुकसान भरपाई देऊ. परवा पहाडदऱ्याला फॉरेस्टमधून रस्ता गेलेला आहे, रस्त्याच्या कडेने शेतकरी पाईपलाईन घेऊन चाललेले होते. सगळे पाईप जप्त केले, पोकलेन जप्त केले आणि शेतकऱ्यांकडून फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी 2.5 लाख रुपये घेतले. आता हा सगळा पर्दाफाश आम्ही करणार आहे, त्या लोकांना बोलून घेणार आहे कोणकोणते अधिकाऱ्यांनी घेतलेत, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि या फॉरेस्टर लोकांना सांगू, जरा आता तरी जरा डोकं शांत ठेवा आणि अक्कल ठिकाणावर ठेवून वागा तुम्ही. यानंतर प्रवीण भाऊ टेमकर यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करा.
मित्रांनो, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, त्याचप्रमाणे शिरूर असेल, आपण पाहतोय बिबट्यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात वावर वाढलेला आहे. आम्ही आता रात्री देखील इकडे वायुमळ्याच्या एका पोल्ट्रीवर बिबट्या चढला होता. त्याचप्रमाणे टेमकर मळ्यात देखील रोज आमचे वडील त्या ठिकाणी पडले, त्या ठिकाणी देखील रोज बिबट्या येतोय. मी त्या दिवशी वन अधिकाऱ्यांना सांगितलं, वन अधिकाऱ्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी पिंजरा आणून लावला. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्या पिंजऱ्यामध्ये एक बॉयलर कोंबडी त्या वन अधिकाऱ्यांनी ठेवली. आता मला सांगा, ती बॉयलर कोंबडी किती दिवस जगणार आहे? ती बॉयलर कोंबडी दुसऱ्या दिवशी त्या पिंजऱ्यामध्ये मरून गेली. फॉरेस्ट खात्याचे अधिकारी नुसते त्या ठिकाणी फिरायचं काम करतात गाडी घेऊन. त्यांना शासनाने गाडी दिली, मदमस्त आपलं फिरायचं काम करतात. मग त्या पिंजऱ्यामध्ये कोंबडी मेली, त्या त्या ठिकाणी बिबट्या सापडला, याचा कुठल्याही अधिकाऱ्याला त्या ठिकाणी भान राहिले नाही. अतिशय गलिच्छ अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे चालू आहे. मित्रांनो, आता अवसरी खुर्द गावामध्ये सप्ताह चालू आहे. आता शिंदेमाळ्याचा सप्ताह आहे, त्याचप्रमाणे आता काळभैरवनाथाचा सप्ताह आहे. लोक त्या ठिकाणी बिबट्याची एवढी दहशत वाढलेली आहे, लोक घराच्या बाहेर पडायला देखील मागत नाही.
मग आमचे बी आहे, ज्या वेळेला ज्या घरात घटना घडली त्यांचं असं म्हणणं होतं ना, तुमचं एखादं आमच्या आणून द्या, आम्ही 25चे 50 देतो. अशी उत्तराला प्रत्युत्तर येतात. ती वेळ येऊ नये. जुन्नर तालुक्यात भयंकर गाजलेला आहे आणि तिकडलेच बिबटे आता इकडं आंबेगावकर सुटलेत. पिंपरखेड एक आपलं महत्वाचं स्थान झालं वाघांचं. आणि असं मी एका ठिकाणी असे वाचलं होतं की इतर राज्यातले वाघ आणून सोडतात. मग हे आपले जे आता प्रतिनिधी तालुक्यातले आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, अधिक पुणे जिल्ह्याचे काय ते पालक कोण म्हणतात, पालकमंत्री कोण मिळायसाठी भांडतही होते. चंद्रकांत पाटील आपले कोण पहिले होते, त्यांना बाजूला फेकलं, हे परत झाले. अरे हो बाबा, पण इथं काय पालकमंत्री व्हायसाठी उत्सुक झाले तुम्ही, पण इथं लोकांचं काय? आणि एकुलता एक मुलगा जर प्रत्येकाचा जात असेल तर हे योग्य नाही, अत्यंत दुर्दैवी आहे.